शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. अनुदान थेट खात्यामध्ये जमा. गोंदिया जिल्ह्याला हवे एक कोटी शहाऐंशी लाख रुपये. कुटुंबीय प्रतीक्षेमध्ये कृषी विभागाची गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना. दुप्पट मानधन तर दूरच राहिले साहेब, आधी मिळत होते तेही जमा होईना. सरपंच तसेच उपसरपंचांकडून होते नाराजी व्यक्त. दर अडीच वरून सहा हजार रुपयांवर ऊस तोडायचा की नाही, चिमणे झुलपेवाडीकरांचा प्रश्न, मुकादमांकडे हेलपाटे. वाढत्या महागाईमुळे आर्थिक संकटात असणारा शेतकरी ऊस वाळून जाऊन ऊस तोडणीसाठी जादा पैसे द्यावे लागत असल्याच्या कारणावरून ऊस करायचा की नाही असा पावित्रा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. सर्व कारखानदारांनी मुकादमांची मुजरेगिरी थांबवली पाहिजे असा शेतकऱ्यांचा संतप्त सवाल आहे. महायुती सरकारने सुद्धा शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता, मात्र या शब्दाचा कुठंतरी सरकारला विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पूर्वी उन्हाळी भुईमुगाची होती विक्रमी लागवड, आता क्षेत्र का झाले कमी? तीळ मुगाची लागवड वाढली, उन्हाळी वाणांच्या बदलत्या पद्धतीने संभ्रम. आधारवरील पत्ता बदलण्यासाठी गर्दी, नगरसेवकांकडे शिक्का मारण्यासाठी पालकांची वाढली धावपळ, मोफत शिक्षणासाठी नाना विविध प्रयोग. जलजीवनमध्ये सौर ऊर्जेकडे कल वाढतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर गावातील पाणी उपसा केंद्र सौर ऊर्जेवर. राज्यामधील शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांची रिक्त पदे त्वरित भरा, आरोग्यमंत्री आपटीकर यांचे निर्देश. सर्व पिकांना हमीभाव, कृषी यंत्रासाठी अनुदान द्या, शेतकऱ्यांची अर्थसंकल्पाकडून अपेक्षा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज देशाचा अर्थसंकल्प जाहीर करणार आहेत. अर्थसंकल्पामधून सरकारने सर्वच पिकांना हमीभाव देण्याची तरतूद करावी, हमीभावाने बाजाराच्या पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात, फळपिकांसाठी शीतगृहांची सुविधा वाढवावी, नैसर्गिक शेतीसाठी भरीव तरतूद करावी, शेती अवजारे व यंत्रांसाठी अनुदान वाढवावे, तसेच सौर वीज जोडणीला गती द्यावी अशा प्रकारच्या अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहे. फेब्रुवारीसाठी बावीस पॉईंट पन्नास लाख टन साखर विक्री कोटा, देशातील साखर कारखान्यांसाठी केंद्राचा निर्णय, साखरेच्या दरामध्ये तेजीचा अंदाज. दूध दराअभावी मोडला चाळीस गायींचा गोठा, बीबी दारफळच्या आदर्श पशुपालकाला सरकारच्या धोरणाचा मोठा फटका. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची पंधरा फेब्रुवारीपासून उभारणी, साठ फूट उंची, राजकोट येथे चौथऱ्याचे काम युद्धपातळीवर, क्ले मॉडेलला मंजुरी. राज्यातील वक्फ बोर्डाच्या मालमत्तांचे सर्वेक्षण होणार, अल्पसंख्याक मंत्रालयाचा निर्णय, बेकायदा कब्जे उघड होणार. महाकुंभ मेळ्यामध्ये आगीचे विघ्न, सलग दुसऱ्या दिवशी दुर्घटना, जीवितहानी टळली, चौकशीचे आदेश. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यामध्ये गुरुवारी चमनगंज पोलीस चौकी शेजारी आग लागली. त्यामध्ये पंधरा रावट्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तातडीने आग आटोक्यात आणल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चेंगराचेंगरीमध्ये तीस जण मरण पावल्याच्या दुर्घटनेच्या दुसऱ्या दिवशी ही घटना घडली.
बाराशे नव्याण्णव कोटींच्या प्रारूप आराखड्याला मान्यता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय. कर प्रोत्साहन एकल खिडकी प्रणालीची गरज. सरकारच्या मदतीवर विकासाची गती वाढू शकते. हरित बांधकामाला प्रोत्साहन देण्याच्या योजनांसाठी आग्रह. दिवसा वीज वापरल्यास मिळणार अधिक सवलत. महावितरणाचा प्रस्ताव. घरगुती ग्राहकांना दर कपातीसह दुहेरी लाभ. साखर दर, इथेनॉल किमतीमध्ये वाढ अपेक्षित. साखर विक्रीचे दुहेरी धोरण, रासायनिक खतांच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण आवश्यक. सहवीज प्रकल्पांना अनुदान द्यावे. व्ही I P passes रद्द, भाविकांना वेशीवरच रोखले. गर्दीवरील नियंत्रणासाठी उपाययोजना. मृतांच्या वारसांना पंचवीस लाख. मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तसेच मृताच्या वारसांना पंचवीस लाखाची मदतसुद्धा जाहीर केलेली आहे. महाकुंभमेळ्यातील तिसऱ्या शाही स्नानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कडेकोट सुरक्षा तैनात केलेली आहे. पोलीस दलातील उच्चपद अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन सुरक्षेचा आढावा सुद्धा घेतलेला आहे. दोन फेब्रुवारी रोजी तिसरे अमृत स्नान आहे. या स्नानासह व्ही I P pass देण्यात येणार नाहीत. याच दरम्यान चेंगराचेंगरीस पास अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात आलेले आहे. विमान तसेच लष्करी हेलिकॉप्टरची हवेमध्ये टक्कर, सर्व प्रवाशांचा मृत्यू. अमेरिकेतील भीषण घटना, आतापर्यंत अठ्ठावीस मृतदेह हाती. सौर ऊर्जा प्रकल्प गुरांच्या मुळावर, गायरानासाठी जागा नाही, उद्धव सेनेचे आमदार नितीन देशमुख यांचा आक्षेप. तूर पिकाचे उत्पादन घटले. नया अंदुरा परिसरातील चित्र. सोंगणी हंगाम सुरू, एकरी एक ते दोन क्विंटलची झडती. शेतकऱ्यांनी बँक व सावकाराकडून कर्ज घेऊन तुरीच्या पेरणीसाठी पैसे खर्च केलेले होते. त्यांना अपेक्षा होती की उत्पादन चांगले होईल आणि त्यातून ते कर्ज फेडू शकतील, परंतु यावर्षी तुरीचे उत्पादन कमी झाल्यामुळे कर्ज फेडण्याचा आता प्रश्न गंभीर झालेला आहे. संप एक दिवस, वेतन कपात तीन दिवसाची. एस टी महामंडळ प्रशासनाचे सर्व विभाग नियंत्रकांना निर्देश, काम नाही तर वेतन नाही. डीबीटी पोर्टलमध्ये दुरुस्ती, आता करा अर्ज. कृषी क्रांती कृषी स्वावलंबन योजना, लाभार्थ्यांना मोठा दिलासा. कृषी क्रांती व कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत यापूर्वी सिंचन विहिरीसाठी अडीच लाख रुपयांचे अनुदान होते, ते वाढवून आता चार लाख रुपये करण्यात आलेले आहे. महाडीबीटी पोर्टलमध्ये सुधारणा झाल्याने पात्र शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे. अजूनसुद्धा नागरिकांची कुंभमेळ्याची ओढ कायम. प्रयागराजला जाण्यासाठी विमानासह चारचाकींचा पर्याय, रेल्वे गाड्या, खासगी बस हाऊसफुल. एमपीएससीचा पेपर फुटला, आयोग म्हणते ही अफवा, पुणे पोलिसांमध्ये तक्रार दाखल. नागरिकांना गुड न्यूज, पेट्रोल डिझेल स्वस्त होण्यासह कर सवलतीची शक्यता, आरोग्य सुविधा, स्वस्त घरेही मिळणार. एक तारखेला काय घोषणा होऊ शकते बघा. पेट्रोल डिझेल स्वस्त होऊ शकते, दहा लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त होऊ शकते, पीएम किसानचे सहा हजारवरून बारा हजार रुपये मिळू शकतात, ग्रामीण भागातील पदवीधरांसाठी इंटर्नशिप, आरोग्य क्षेत्राचे बजेट वाढले जाणार.
खते बी बियाण्याबाबतच्या नियमांमध्ये सुसूत्रता आणणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. अधिवेशन तापणार, संसदेमध्ये महाकुंभसह संसदीय समित्यांचा मुद्दा ठरणार महत्त्वाचा, राष्ट्रपतींच्या अभिभाषणाने प्रारंभ. आतापर्यंत वंदे भारतवर सातशे एक्केचाळीस वेळा दगडफेक, वर्षभरामध्ये तीन हजार नऊशे एक रेल्वे दगडफेकीच्या घटना, एक हजार एकशे चाळीस आरोपींना आतापर्यंत अटक. विकेल ते पिकेल कालबाह्य योजना जाणार, आर्थिक सुधारणासाठीच्या समितीचे कामकाज सुरू, पर्यायी पिकांचे धोरण तयार करणार. जीबीएसचा शिरकाव, रुग्णांमध्ये दोन महिलांचा समावेश, सर्वोपचार रुग्णालयामध्ये दोन रुग्णांवर उपचार सुरू, दोघांना झाली सुटी. अकोला जिल्ह्यामध्ये वीटभट्टीवरील तीन बालकामगारांची सुटका, कृती दलाची धडक कारवाई, वीटभट्टी मालकावर गुन्हा दाखल. सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना होता कालचा शेवटचा दिवस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हवी मुदतवाढ. शेतकऱ्यांना फार्मर I D, तहसीलदारांनी दिले संबंधित यंत्रणेला निर्देश, बार्शी टाकळीमध्ये विशेष शिबिर. डुकरांचा उपद्रव, केळी पिकांचे अतोनात नुकसान, राहेरी शिवारातील घटना, चारशे झाडांचे नुकसान, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. प्रधानमंत्री आवास योजनेतून मार्च अखेर तीन हजार दोनशे घरकुलांचे उद्दिष्ट, मनपा आयुक्तालयांच्या आढावा बैठकीतून सूचना. घराला मोफत वीज, केंद्र सरकारची प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, अर्ज करण्याचे महावितरणचे ग्राहकांना आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिना तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळवणे यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत घरावर सौरऊर्जा प्रकल्प बसवण्यासाठी शासनाकडून अनुदान सुद्धा देण्यात येत आहे. तेलबियांकडे पाठ, भुईमुगासह तीळ करडीचे बुलढाणा जिल्ह्यामध्ये अल्पक्षेत्र, शेंगदाणे एकशे तीस रुपयांवर, तरीही भुईमुगाची पेरणी कमीच. वन्य प्राण्यांमुळे रब्बीचे मोठ्या प्रमाणात नुकसान, गहू, हरभरा व इतर पिके करतात फस्त. शेंगदाण्याचा भाव दीडशे रुपयांवर, भुईमुग पेरा अगदीच नगण्य, मोजके शेतकरी घेतायत भुईमुगाचे उत्पादन. कार्यालयांची वीज का तोडत नाही, नागरिकांचा संतप्त सवाल, घरगुती ग्राहकांवर धडक कारवाई. इच्छुकांची निराशा, निवडणूक लांबणीवर पडण्याची शक्यता, सर्वोच्च न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणावरील सुनावणीसाठी मिळते तारीख पे तारीख. नाशिक जिल्ह्यामध्ये चारशे हेक्टरवरील फळपीक विम्यामध्ये तफावत, येणे झालेल्या प्लॉटवर सुद्धा विमा. पीक विम्यातील गोंधळ केवळ कांदा पिकावरच नाही तर फळपिकावर देखील झाल्याचे समोर आलेले आहे. कृषी आयुक्तालयाच्या आदेशानुसार केलेल्या पडताळणीमध्ये नाशिक जिल्ह्यातील मृग बहारातील फळपिकांचा विमा काढताना अनियमितता झाल्याचे समोर आलेले आहे. चौदा लाडक्या बहिणींनी पैसे नाकारले, नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा लाख लाभार्थी. योजनेचा लाभ घेणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी, धान्य पुरवठा अधिकाऱ्यांची राज्य शासनाकडे धाव. उपोषणाच्या सहाव्या दिवशी मनोज जरांगे यांचे आंदोलन स्थगित, आता दोन कोटी मराठे मुंबईला जाणार. बदनामीवरून खडाजंगी, बीड जिल्हा नियोजनाच्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे, सुरेश धस, बजरंगप्पा सोनवणे यांच्यामध्ये शाब्दिक वाद.
खंडणी मागितल्यास मकोका लावणार, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना अजित पवार यांचा दम. पीक कर्ज वाटपाचे घोडे रब्बीत सुद्धा पुढे सरकेना, जिल्ह्यामध्ये केवळ अठरा पॉईंट चौवेचाळीस टक्केच पीक कर्ज वाटप. मागणी वाढताच केळीचे दर तेजीमध्ये, प्रति क्विंटल मिळतोय एकवीसशे रुपयांपर्यंतचा भाव, दर समाधानकारक. दोनशे तेवीस जोडप्यांना शासनाचा मिळणार आधार, मागील वर्षभरामध्ये सामूहिक सोहळ्यात अनेकांना लाभ. पिवळ्या सोन्याचे भाव हजारांनी पडले, तेलंगणातील नव्या हळदीची मार्केटमध्ये आवक. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.